होटगी रोडवर वाईन शॉपसमोर दारूच्या नशेत धडक दिल्यानंतर रिक्षा चालकाला मारहाण करण्यात आली होती. त्या रिक्षा चालकाचा शुक्रवारी पहाटेच्या दरम्यान मृत्यू झाला. लक्ष्मण सालोडगी, वय चाळीस, राहणार ओम नम शिवाय नगर, हत्तुरे वस्ती असे त्याचे नाव आहे. होटगी रोडवर गुरुवारी रात्री दारूच्या नशेत असलेल्या एम एच तेरा जी नव्वद पन्नास या रिक्षा चालकाने एम एच तेरा ई के सत्तर एक्क्याण्णव या फॉर्च्युनर कारसह एका दुचाकीला धडक दिली होती. यानंतर कार चालकासह दुचाकीवर असणाऱ्या दाम्पत्यांच्या नातेवाईकांनी रिक्षा चालक सलोडगी याला मारहाण केली होती. त्यानंतर पोलिसांनी त्या रिक्षा चालकास ताब्यात घेतले होते. रात्री उशिरा त्या रिक्षा चालकास पोलिसांनी सोडून दिले आणि पुन्हा सकाळी स्टेशनला येण्यास सांगितले होते. तो रिक्षा चालक सालोडगी घरी आल्यानंतर झोपी गेला, त्यातच त्याचा मृत्यू झाला. सिव्हिलमध्ये शवविच्छेदन झाल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दुपारी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याचा मृत्यू नेमके कशाने झाला हे शवविच्छेदनाच्या अहवालानंतर समोर येणार आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे.